आपण ग्रामपंचायत सदस्य आहात, आज या ठिकाणी आलात. हे जे चारीचं काम चाललंय, समजा आता जे पिंपळगाव गावा कॅनलच्या मार्फत जे शेतकऱ्यांना पाणी पुरवठा केला जातं, पाणी जिरत जिरत जातंय, शेतीसाठी महत्वाचा फायदा आणि शासनाने आपल्यासाठी एक योजना ही दिलेली आहे, परंतु इथं स्वतःच्या वैयक्तिक प्लॉटमध्ये अशा प्रकारे काम चाललंय. आपण बंद करण्यासाठी या ठिकाणी आलात, नेमकी आपली भूमिका काय?
साहेब, मी मंगेश कुराडे, आळे ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. दोन दिवसापूर्वी अचानकपणे असा एक फोन आला का आमच्या वार्डमध्ये पाणी बंद झालं. बंद झाल्याची माहिती मिळाल्यानंतर मी या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांना विचारलं का पाणी बंद का झालंय, तर त्यांनी सांगितलं डीवाय फोरला बंदिस्त करायचं काम चालल्यामुळं या ठिकाणी आमच्या पॅट्रॉनची जी पाईपलाईन आहे, काय म्हणतात आपलं पॅट्रॉन म्हणजे पिंप, हा ते पिण्याच्या पाण्याची लाईन बंद झाली.
पेट्रोल पिण्याच्या पाण्याची,
तर मग या ठिकाणी येऊन पाहता सदरचं काम बघितल्यानंतर म्हणले बंदिस्त पाईपलाईनचं काम सुरू आहे. त्यानंतर त्या ठिकाणी मी ज्या ज्याचं काम चालू आहे वाघ साहेबांचं, त्यांना मी विचारलं साहेब आपल्याकडे परमिशन आहे का, तर त्यांनी म्हणले हा परमिशन आहे. तर त्यांनी मला एक परमिशन दाखवलं दोन हजार सतराचं, का दोन हजार सतरा मध्ये त्यांनी एक पाटबंधारे खात्याकडे परमिशन मागितलं होतं का सदरमध्ये प्लॉटमध्ये त्यांच्या जाण्या येणं करण्यासाठी एक परवानगी मिळण्याबाबत. शासनाने मला वाटतं त्यावेळेस दोन हजार सतरा साली त्यांनी परमिशन पण दिली होती आणि माझ्या माहितीनुसार सतरा साली जी परमिशन दिली ती पाठीमागच्या बाजूला ज्या बिल्डिंग दिसतात त्यासाठी त्या ठिकाणी रोड क्रॉसिंगसाठी त्या ठिकाणी दोन मोऱ्या त्या ठिकाणी दोन मोऱ्या टाकलेल्या पण आहेत. पण ते सोडून दोन हजार सतरा नंतर दोन हजार चोवीस मध्ये आता अचानकपणे नव्याने सुद्धा त्यांनी ही सुरुवात केली. तर मला असं वाटतं की हे काम कुठेतरी अनलिगल असावं, म्हणून मी वरिष्ठ साहेबांची यांच्याशी पिंपळगाव जोग्याचे जे पाटबंधारेचे साहेब असतील, मग ते पंदे साहेब असतील किंवा त्यांचे वरिष्ठ हांडे साहेब असतील, यांच्याशी मी माने साहेब किंवा बरेच अधिकारी आहे, पण मी पंदे साहेबांशी बोलून त्यांची चौकशी केली तर ते म्हणले त्याला परमिशन दिलेली आहे. पण परमिशन देत असताना तुम्ही जवळपास पाचशे मीटर पर्यंत परमिशन देऊ शकता का? यामध्ये काय होणार आहे, माझ्या वार्डमध्ये पुढे दोन चारे आहेत लवणवाडी परिसरात. आज हे यस म्हणजे माझं सांगणंच ते, आज इथं जर गाडलं तर भविष्य काळामध्ये इथं पुढच्या बाजूला सुद्धा आळेफाट्याचे लोक वस्ती आहे.
म्हणजे प्रत्येक जण प्लॉट साठी
जर ही लोक म्हणले आम्हाला बंदिस्त करू द्या, प्लॉटची किंमत आज दोन तीन लाख चार पाच लाख रुपये गुंठा आहे, जर हे बंदिस्त करीत करीत जर नेलं तर हे माझ्यासारखे माझ्या ग्रामीण भागातले शेतकरी मंडळी जे आज शेतीवर अवलंबून आहे, ठीक आहे बाहेरचे लोक येतात, व्यवसाय करतात, पैसे कमवतात, परंतु माझे शेतकरी बांधव खऱ्या अर्थाने जे आज त्यांचं शेतीवर डिपेंड आहे, त्यांचा उदरनिर्वाह गाई व्यवसाय असेल, दूध व्यवसाय असेल, आज त्यांचा त्या पाण्याशिवाय होत नाही. पिंपळगाव जोग्याच्या कालव्याला पाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने पाणी पाणी सुटल्यानंतर त्यांच्या विहिरीला पाणी येतं, पाणी आल्यानंतर किमान दोन अडीच महिने पाणी टिकतं, परत आवर्तन येतं. अशा पद्धतीने रोटेशन चालू असताना जर ह्या संबंधित alephata परिसरामध्ये जर चाऱ्या बंदिस्त झाल्या तर उद्या ह्या लोकांना पाणी मिळणार नाही.
मी म्हणतो आज पाचशे फूट होते, पाचशे मीटर होते, उद्या पाचशे मीटर होईल, ते पुढे पाचशे मीटर होईल, असं करत करत मग जर चाऱ्याच बंदिस्त करायचं असेल तर माझं म्हणणं एक आहे की या साऱ्याच बंद करून टाका ना, बंद करून टाका, पाईपलाईनच पाणी पाठवा.
शासनाने जे कॅनॉलच्या मार्फत जे चारीचं जे नियोजन होतं ते प्रत्येक शेतकऱ्याला अ, पाणी अ, जिरून जिरून असं प्रत्येकाच्या विहिरीसाठी, शेतीसाठी उपयोगाला यावं याचं धोरण आहे.
बरोबर, बरोबर आहे.